लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सर्वसामान्यांच्या जीवनात हमखास आढळणाऱ्या बटाट्याच्या दरात वीस टक्क्यानं वाढ झाली आहे. शहरातील किरकोळ बाजारात बटाट्याचे दर प्रतवारीनुसार प्रति किलो पस्तीस ते चाळीस रुपयांपर्यंत वाढलेले आहेत. वाळवणीच्या पदार्थांमुळे मागणीत झालेली वाढ आणि आवक घटल्यानं दरवाढ झाल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगितलं जात आहे. उत्तरेकडील राज्यात बटाटा लागवडीत घट झाल्यानं गेल्या तीन आठवड्यांपासून बटाट्याच्या दरात किलोमागे प्रतवारीनुसार दहा रुपयांना वाढ झाली. बटाटा लागवडीत घट झाल्यानं वर्षभर बटाटा तेजीत राहणार असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली. आगामी काळात देखील बटाट्याची आवक कमीच राहणार असल्यानं वर्षभरासाठी लागणाऱ्या बटाट्याच्या पदार्थांसाठी देखील गृहिणींना जादा पैसे मोजावे लागणार आहे. नवीन बटाट्यांचा हंगाम सर्वसाधारणपणे फेब्रुवारी ते मार्चपर्यंत राहतो. यंदा उत्तर प्रदेशात बटाट्याच्या लागवडीत वीस टक्क्यांना घट झाली आहे. नवीन बटाट्याचा हंगाम जवळपास संपलेला आहे. सध्या बाजारात बटाट्याची आवक कमी प्रमाणात होत असल्याची माहिती shard pawar मार्केटमधील व्यापारी वामन माळोदे यांनी दिली आहे. उत्तर प्रदेशासह मध्य प्रदेश, गुजरात, पंजाब, पश्चिम बंगालमधील शेतकऱ्यांनी बटाटा साठवणुकीस सुरुवात केली आहे. हंगाम संपल्यानंतर वर्षभरासाठी लागणाऱ्या बटाट्याची साठवणूक शीतगृहात केली जाते. सध्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बटाट्याची साठवणूक केलेली आहे. उत्तर प्रदेशातील आग्रा शहरात बटाट्याची मोठी बाजारपेठ आहे. गेल्या आठवड्यापासून बटाट्याची आवक कमी प्रमाणात होतीये. घाऊक बाजारात एक किलो बटाट्याला प्रतवारीनुसार तेवीस ते सव्वीस रुपये दर मिळत असल्याचं माळोदे यांनी सांगितलंय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.